नमस्कार मित्रांनो, नोकर भरती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला, वेळ वाया न घालवता आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. आर्य विद्यासभा अल्पसंख्याक संस्थाद्वारे संचालित दयानंद आर्य कन्या विद्यालय, जरीपटका, Nagpur four four zero zero one four येथे विविध पदासाठी भरती निघाली आहे. चला तर आपण सविस्तर बघूया. पद क्रमांक एक, शिक्षक सेवक, नववी ते दहावी या पदासाठी भरती आहे. त्यामध्ये इंग्रजी हा विषय शिकवायचा आहे. या पदासाठी पात्रता B A M A B Ed लागेल व एक रिक्त पद या जागेसाठी भरायचे आहे. पद क्रमांक दोन, शिक्षण सेवक, नववी दहावी या पदासाठी भरती आहे. त्यामध्ये विज्ञान हा विषय शिकवायचा आहे. या पदासाठी पात्रता B S C M S C B Ed लागेल. एक रिक्त पद या जागेसाठी भरायचे आहे. पद क्रमांक तीन, शिक्षण सेवक, सहावी ते आठवी या पदासाठी भरती आहे. त्यामध्ये हिंदी आणि इतिहास हा विषय शिकवणं आहे. या पदासाठी पात्रता B A M A plus D Ed B Ed Maha T E T C T E T लागेल व एक रिक्त पद या जागेसाठी भरायचे आहे. पद क्रमांक चार, शिक्षण सेवक, पहिली ते पाचवी या पदासाठी भरती आहे. त्यामध्ये सर्व विषय शिकवता आले पाहिजे. या पदासाठी पात्रता H S C plus D Ed Maha T E T C E T लागेल. एक रिक्त पद या जागेसाठी भरायचे आहे. पद क्रमांक पाच, कनिष्ठ लिपिक हे पद आहे. या पदासाठी पात्रतेमध्ये संगणकाचे ज्ञान असलेला कोणताही पदवीधर उमेदवार चालेल व एक रिक्त पद या जागेसाठी भरणार आहेत. मित्रांनो, अशा पाच पदांसाठी त्यांनी भरती काढली आहे. तरी पात्र आणि इच्छुक महिला उमेदवारांनी रविवारी दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दयानंद आर्य कन्या विद्यालय, जरीपटका, नागपूर येथे स्वतःच्या खर्चाने वैयक्तिक मुलासाठी मुलाखतीसाठी प्रशस्तीपत्राच्या मूळ आणि झेरॉक्स प्रतीसह उपस्थित राहावे आणि विहित अर्जासह सबमिट करा, जो मुलाखतीच्या ठिकाणी विनामूल्य उपलब्ध आहे. टीप एक, शासन नियमाप्रमाणे वेतन दिले जाईल. दोन, नियुक्ती शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांच्या मान्यतेच्या अधीन असेल. तीन, वैयक्तिक मुलाखत पुढे ढकलण्याचा अधिकार व्यवस्थापन आणि शाळा समितीकडे आहे. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.